खेवलकर यांना ड्रग बाळगल्याच्या प्रकरणी सेवन केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. परंतु आज त्या ठिकाणी त्यांना जामीन मिळाला त्यांच्याबरोबर साऱ्यांनाच या ठिकाणी जामीन मिळाला. त्या ठिकाणी असं लक्षात येत आहे की त्यांनी कुठलंही ड्रग्ज सेवन केलेलं नव्हतं किंवा बाळगलं नव्हतं. तरी त्यांना खोट्या आरोपाखाली या ठिकाणी रेव पार्टी केली म्हणून सांगण्यात आलं. प्रत्यक्ष ती रेव पार्टी नव्हती. पाच जण सात जण एका घरामध्ये बसले ती रेव पार्टी होऊ शकत नाही. नंतर त्यांच्यावर फार मोठे गुन्हे आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पहिल्या क्रमांकाचा आरोप केलं. त्यांच्यात आयुष्यावर एकही गुन्हा नव्हता. त्यांचे जर हे सगळे केसे जर पाहिले तर पोलिसांनी किंवा कोणीतरी कोण कोणाच्या तरी सांगल्यावरून हे कृत्य केलेलं दिसत आहे आणि या ठिकाणी त्यांना या ठिकाणी जे सोडून देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आणखी न्यायालयामध्ये खटला चालेल त्या माध्यमातून ते निर्दोष सुटतील असं मला विश्वास आहे. पण महाराष्ट्रामधलं राजकारण कितल्या खालच्या स्तरावर गेलेलं आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे.
तुमच्या भागातील खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो व सबस्क्राईब करा.